पाथर्डीतील चौथीतल्या विद्यार्थिनीवर अत्याचार, शिक्षकांनी नियुक्तीच्या ठिकाणी राहणे सक्तीचे करा, पालकांचा संताप. पाथर्डी तालुक्यातील एका जिल्हा परिषद शाळेत चौथीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर शिक्षकानेच अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. ही घटना घडल्यानंतर पालकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. 2011 पासून अशा प्रकारच्या 10 घटना जिल्ह्यात घडल्या आहेत. त्यातील 5 प्रकरणात गुन्हे दाखल झाले असून उर्वरित प्रकरणांमध्ये तक्रार अर्ज दाखल आहेत. यातील अनेक प्रकरणं अजूनही न्यायप्रविष्ट आहेत. या पार्श्वभूमीवरच सर्वच शिक्षकांनी नियुक्तीच्या ठिकाणी राहणे सक्तीचे करावे अशी जोरदार मागणी आता पालकांमधून होत आहे. पूर्वी शिक्षक गावात राहत होते तेव्हा अशा घटना घडत नव्हत्या, असा आरोप पालकांकडून होत आहे. गेल्या 4 वर्षात जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने 10 शिक्षकांना निलंबित केले आहे. त्यातील काही शिक्षकांवर गुन्हे दाखल असून उर्वरितांवर चौकशी सुरू आहे. तरीही असे प्रकार थांबताना दिसत नाहीत. या गंभीर घटनांचा थेट परिणाम जिल्हा परिषद शाळेतील पटसंख्येवर होत आहे. शाळेतील विश्वास ढासळत चालल्याने पालक मुलांना खासगी शाळेत घालण्याकडे वळत आहेत. या गंभीर घटनेवर जिल्ह्यातील कोणताही राजकीय नेता भाष्य करताना दिसत नाही. इतर मुद्द्यांवर बोलणारे नेते या विषयावर मात्र मौन बाळगून आहेत. त्यामुळे नागरिक विचारत आहेत, नेत्यांचा आवाज जनतेसाठी आहे की स्वतःच्या फायद्यासाठी? शिक्षकांना घरभाडे भत्ता मिळतो तरीही ते नियुक्तीच्या ठिकाणी राहत नाहीत. ही बाब गंभीर आहे. यासाठी शासनाने आता सक्तीचा निर्णय घ्यावा आणि पालकांनी एकत्र येऊन जन आंदोलन उभारावे अशी मागणी केली जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सनवार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.